वंशाचं वर्णन करून सांगितलं. एक सगर नावाचा राजा झाला. ऐका, 60,000 मुलं होती बाबा. किती? 60,000 मुलं होती. पण ती 60,000 मुलं कपिल मुनीच्या शापानं मरण पावली होती. काहून? कारण त्यांच्या घोडा असणारा एक यज्ञाचा होता, तो यज्ञ पशु सोडला होता. तो यज्ञ कोणीतरी घोडा चोरून नेला इंद्राने आणि कपिल मुनीच्या आश्रमामध्ये बांधला. आणि कपिल मुनीच्या आश्रमात बांधलेला घोडा त्या 60,000 मुलांनी पाहिला आणि त्या कपिल मुनीला अधवा तदवा बोलू लागले. ओ महाराज, काय दिवसा म्हणले असणार तुम्ही तप करीत बसता आणि संध्याकाळच्या चोऱ्या करीता का? होय रे? म्हणले, काय झालं? आमचा घोडा तुम्ही घेऊन आले म्हणले. कपिल मुनीने सांगितले, हे बघा पोरो, मी चोरचा घोडा चोरला नाही. कुणी आणला कोणी बांधला मला काही पत्ता नाही. पण महाराज शेवटी तरुण अवस्था, लेकर असणार आदवा तदवा बोलायला लागले. हा म्हणले, हे बघा घोडा तुम्ही चोरून आणला म्हणून त्याला असणार ज्या वेळेला अभद्र शब्दाने बोलले त्यावेळेला कपिल मुनीला ते सहन झालं नाही आणि कपिल मुनीने शाप दिला, जल जल खाक होजा म्हणलं की सगळी जळून राखच झाली. महाराज कोणाची? किती मुलाची? 60,000 मुलं असणार त्या ठिकाणी मरण पावली. आता इकडं जो सगर नावाचा राजा विचार करू लागला, मग लेकर मरण पावलेत आणि कशाने मेले ते? शापानं. शापानं. ऐका ना, जर आपल्या कुळामध्ये कोणी शाप घेऊन जर मेलं, नाही का नाही, कोणी जर अपघाती मरण पावलं, कोणी आत्महत्या करून मेलं, कोणी जर घशात घास अडकून मेलं, नाही का नाही, कोणी ऍक्सिडेंट मध्ये गेलं, असे अनेक प्रकारचे जे जाणारे असतात ना, त्यांच्या आत्म्याला तृप्तता मिळत नसते. काय होतंय? त्यांचा उद्धार होत नसतो, त्यांना पुढारी गमन मिळत नसते. कुठं जायला? पुढे जाण्याचा जो रस्ता असतो ना त्यांचा, तो त्या ठिकाणी अडकल्या जातो. मग याकरता त्यांच्याकरता असणार आपल्याला काही ना काहीतरी करावं. मला सांगा, आपण व्यक्ती गेल्याच्या नंतर दहावा करतोत का नाही? कुठं जाऊन करावं लागते बाबा दहावा? तिकडे करीत नाही? करते. कुठं करतात? गंगे. बरोबर आहे. का करायचा ते दहावा सांगा बरं, काय कारण आहे? कारण आपल्याला पितृदोष लागला नाही पाहिजे. कारण सर्व दोषामध्ये जर असणार कोणता दोष सांगितला तर तो पितृदोष आहे. आणि आज आमचा जवळपास 80% समाज त्या पितृदोषानं पीडित आहे. आम्हाला आणखी मेळ लागणे कशानं काय व्हायलंय तर, आहे का नाही? पितृदोष जर काढायचा असेल तर त्याला एकच उपाय घेतलेला आहे, नारायण नागबली. ते बी त्र्यंबकेश्वरला जाऊन करावं लागतंय, आहे का नाही? मग आज आमच्यावरती एवढी संकट यायला लागली, एवढं दुःख यायला लागलं, किती कमाई व्हाली पण कोणकडे चालली पताच लागत नाही. ऐका ना, शेतामध्ये सुद्धा असणार भरपूर माल दिसतो आई, अशी कणस आलेली दिसते, सुगी अशी आलेली दिसती, पण काढाय 10 थैले नेले की 6च भरायले आता.
का व्हायलंय असं आम्हाला पत्ता नाही आणखी. कमाई भरपूर आहे पण आम्हाला दस नाही राहिली, बरकत नाही राहिली कशामध्ये, आहे का नाही? हा, मिठाला मीठ आहे तर पिठाला पीठ नाही. काही काही वेळेला बघितलं घरामध्ये बरेच जण असणार दवाखान्यानं बेजार आहेत महाराज. दवाखाना सुधरू देईन झालाय कोणाकोणाला. कशामुळे व्हायलंय हे? हा, हे आम्हाला कळालं नाही. आम्ही आणखीन त्या वाटेला गेलोच नाही. नाही म्हणले असणार व्हायलंय, व्हायलंय नाही, त्याचं मूळ बघ काय व्हायलंय तर. आणि पितृदोष असा आहे, ज्या टायमाला एकट्या घरचा पितृदोष नसतो, ज्या टायमाला आपली मुलगी जी आहे ना लग्न करून ज्या वेळेला जावयाच्या घरी जाते ना त्या टायमाला ती घरचा अर्धा पितृदोष घेऊन जाते बाबा. मग आपला कमी होतंय का? नाही कमी होत, आपला तितकाच राहतंय, पण ती सुद्धा घेऊन जाते. मग मला सांगा, लग्नाच्या अगोदर सगळं बरोबर असतंय, असतंय का नाही? मग लग्न झाल्याबरोबर असणार ती मुलगी घरात आली की काऊन जमत नाही घरातलं त्याचं, काऊन जमत नाही? असं कसं सगळ्याच मुलीचं जमत नाही? बरं ठीक आहे, एखादी मुलगी वागती असेल कमी जास्त, एखादी होत नसेल अर्जी समजा, पण सगळ्याच आहे का नाही बोंब तीच? काऊन होतंय असं सांगा ना. ते आपला दोष नाही, पितृदोष आहे. मग तिकडचा पितृदोष घेऊन आलेली असती तीन, तुमचा पितृदोष, दोघांमध्ये भांडण निर्माण होते महाराज, होतेत का नाही? हे कशामुळे घडतंय? केवळ पितृदोषामुळे. म्हणजे आपल्या जे पूर्वज आहेत त्याचा जर उद्धार नाही झाला, आपण पितृ घालतो का नाही? इकडे घालतेत ना पितृ, काऊन घालायचे पितृ सांगा बरं? काही काही लोक आपले असे निघाले महाराज, त्याने पितृ बंद केले. ए अरे पितर कुठे जेवायला येत असते का म्हणले आता <laughs> कवा? पण ऐका ना, आमची संस्कृती एवढी जबरदस्त आहे, पितर जरी जेवण्याकरता नाही आला नाही तरी पण तुमचा जो असणारा ठेवलेला पिंड पितरापर्यंत पोहोचती करायचं कार्य देवाने एका जणाला सोपिलेलं आहे. कोणाला? कोण आहे ते? कावळा. कावळा आहे का नाही? हा, बघा रामायण उघडून मग कळन तुम्हाला. रामायणामध्ये देवानं त्याला आशीर्वाद दिलेला, एक डोळा फोडलेला आहे रामानं. कोणाचा? आणखीन जरा जाऊन बघा, कावळ्याच्या जवळ एकच बुबुळ आहे बाबा. कावळा तुम्ही जवळून बघितला नसल, ते एकच बुबुळ दोन्हीकडे फिरते, इकडे बी फिरवित आहे तिकडे फिरवित आहे. काहून? त्याचं एक बुबुळ उडविलेलं आहे प्रभू रामाचे उडविलेलं आहे. कारण सीताई साहेबाचं स्वरूप पाहून त्याला असणारा अभिलाषा मीना मनामध्ये निर्माण झाली. त्यावेळेला दर्भाची काडी सोडली होती आणि त्या कावळ्याचा एक डोळा उडविलेला आहे आणि त्याला वरदान दिलेलं आहे, तू असणार पिंड पौचिती करशील कुठपर्यंत? त्या असणार पित्रापर्यंत. म्हणून पित्राच्या दिवशी त्याला लय मान कोणाला? त्या कावळ्याला. कावळ्याला नाही का नाही? कावळा ते काम करीत असते. याकरता आमची संस्कृती एवढी खालची दर्जाची नाही. अरे आमची हिंदू संस्कृती म्हणजे फार मोठी संस्कृतीचं वाटोळ करायला महाराज. बघा ना, लोक पंक्ती धरून जेवत होते. लग्नात कोण नियम काढला म्हणले भरावून जेवायचं, हे का नाही?
मग ते उभं राहून जेवताना बुटाड काढायलेत का? नाही, हे का नाही? बुटाड पायातच आणि तसेच जेवण करायले. तर म्हणले आमच्यात प्रगती, आम्ही फार बदललो. अरे आताच नाही बदललो, ज्या दिवशी बुटात चोरून खाता ते बदलले. काय संस्कृती आमची, काय नाही. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
फार मोठी संस्कृती, संस्कृती जपा, आहे का नाही? पितृदोषानं प्रत्येक जण पीडित आहे. राजानं विचार केला, माझ्या पूर्वजांचा उद्धार झाला पाहिजे, म्हणून त्याचा एक मुलगा जिवंत राहिला होता. त्या मुलाचं नाव आहे असमंजस नावाचा राजा. त्यानं बरेचसे प्रयत्न केले आपल्या पूर्वजाचा उद्धार करण्याकरता, पण त्याला सुद्धा जमलं नाही. त्याच्यानंतर त्याचा मुलगा जन्माला आला. त्याच्या मुलाचं नाव सांगितलं अंशुमान. त्या अंशुमानानं सुद्धा बरेचसे प्रयत्न केले आहे, त्याला सुद्धा जमलं नाही. त्याच्यानंतर असणारा त्याचा मुलगा जन्माला आला दिलीप नावाचा राजा. त्यानं सुद्धा प्रयत्न केले, त्याला सुद्धा जमलं नाही. मग त्याचा दुसरा मुलगा जन्माला आला, त्याचं नाव सांगितलं भगीरथ नावाचा राजा. आणि त्या भगीरथानं महाराज अनुष्ठान मांडलं. कोणाकरता? ती गंगा जी आहे ना, आता ही गंगा, ही गोदावरी गंगा आणि तिकडची गंगा भगीरथी गंगा, ही पहिली कुठं होती? स्वर्गात होती, स्वर्गात. त्यावेळेला भगीरथानं त्या गंगेची आराधना केली आणि त्या गंगेची विनंती केली, हे गंगा माते, खाली स्वर्गामध्ये, खाली मृत्यू लोकामध्ये ये. ती म्हणली येते ना मी, पण आल्याच्या मी त्यावेळेला स्वर्गातून खाली येईन ना, माझा ओघ एवढा भारी आहे, माझी स्पीड एवढी भारी आहे, मी सरळ येईन आणि तशीच रसातळाला निघून जाईन. मग माझा ओघ सांभाळण्याकरता कोणाला तरी सांगा. त्यावेळेला शंकरजीला सांगितलं आणि स्वर्गातून आलेली गंगा शंकरजीनं आपल्या मस्तकात घेतली आणि जटामधून बारीक धार करून पुढं असणार काढली. पुढं भगीरथ गेला आणि ज्या ठिकाणी आपल्या पूर्वजांचा राखचा ढिगल पडलेला होता नाही, त्या ठिकाणी बसलेला आहे. त्या ठिकाणी ते पाणी गेलं गंगेचं आणि त्या पूर्वजांचा म्हणजे 60,000 मुलांचा काय केला? उद्धार केला. 60,000 मुलं उद्धारले. म्हणून तर वर्णन आलेले, भगीरथासाठी आणली आहे का नाही स्वर्गाहून गंगा. मौन का धरिले देवा सांगा पांडुरंगा.
तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, भगीरथासाठी आणली चंद्रहुनी गंगा, मौन का धरिले देवा सांगा पांडुरंगा, मौन का धरिले देवा सांगा पांडुरंगा, मौन का धरिले देवा सांगा पांडुरंगा.
वा वा.
गोपाल कृष्ण भगवान की जय. भगीरथासाठी असणार स्वर्गामधून काय आणली आई? गंगा आणली, गंगा. बघा, आणि आपल्या मुलांचा सर्व उद्धार करून टाकला. नंतर ते पुढं त्यांच्याच वंशामध्ये एक खटवांग नावाचा राजा झाला. त्या खटवांग राजाला किती वेळ होता महाराज? एक तास उरला खटवांग रायासे, है का नाही? आणि भाग्यदशा कैसे प्राप्त झाली. त्या खटवांगाचा मुलगा असणारा सांगितला दीर्घबाहू, दीर्घबाहूचा रघु, रघुचा अज राजा आणि अज राजाचा दशरथ राजा. ऐका, हा दशरथ राजा जो आहे ना, या दशरथ राजाला तीन पत्न्या होत्या. किती पत्न्या होत्या? तीन. कोणत्या कोणत्या? एक कौशल्या, दुसरी.